नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
इस्लामपूरमध्ये भीमसैनिकांचा मुकमोर्चा. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या हत्येप्रकरणी संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्यावर गुन खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी दिले तहसीलदार मान्य सचिन पाटील यांना निवेदन. परभणी येथील समाजकंटकाने भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची मोड केलेली या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवाजी कॉलेज लॉ कॉलेजला परभणी येथे एल एल बीच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणारे सोमनाथ कट सूर्यवंशी आंदोलनामध्ये वही पेन घेऊन शांततेच्या मार्गाने बसले होते, परंतु पोलिसांनी त्यांना अटक करून पोलीस कोठडीत अमानुषपणे मारहाण केली. त्यामुळे न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांच्या या अन्यायकारक मारहाणीमुळे त्याला प्राण गमवावा लागलेला आहे. सदर घटनेतील दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावरती खुनाचा गुन्हा नोंद करण्यात यावा आणि दोषी पोलीस अधिकारी यांच्यावरती कडक कारवाई करावी व त्यांना बडतर्फ करावे, या मागणीसाठी इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर भव्य असा भीम अनुयायांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी अमित शहाने केलेल्या बेताल वक्तव्याचाही निषेध करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर यांनी.
बाबासाहेब आंबेडकरांची घटना मोडून टाकायचा इरादा आहे, तो लपवून ठेवून सगळं चाललेलं आहे. दुसऱ्या मार्गाने तिकडं जायचा जो विचार आहे त्यातला ही एक घटना आहे. या अशा जास्त घटना घडणार आहेत. त्यामुळं खरा हेतू हा घटना नष्ट करणं हे आहे, हुकुमशाही आणणं हे आहे. आणि दुसरा हेतू जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांना जे सगळ्या देशातले लोक मानतात त्या बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तरी कोण आमचं वाकड करतो अशी गुर्मी पण त्यामध्ये आहे. आणि म्हणून हा जो काय आंदोलन आहे या आंदोलनामध्ये आम्ही एवढ्यावर थांबणार नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकर प्रेमींना एकत्र एक बैठक बोलू आणि यातून महाराष्ट्रव्यापी असा एक भव्य मोर्चा, लाख दीड लाखाचा मोर्चा हा मुंबईच्या विधान भवनावर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं या प्रसंगी आम्हाला म्हणावं वाटतं.
ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.